जीवनाच्या तीन गाथा या पुस्तकाच्या आधारे आपण काही गोष्टींचा अभ्यास करत आहोत. त्यातली पहिली गोष्ट पहिल्या प्रकरणामध्ये आपण पाहिलेली आहे की जीवनाचा जो उद्देश आहे तो दुःखमुक्ती हा आहे. जीवनाचा उद्देश आनंद की दुःखमुक्ती या प्रकरणाच्या अंतर्गत आपण मागच्या वेळी काही थोडीफार चर्चा केलेली आहे. त्याच्यावर सविस्तर नाही परंतु एक ढोबळमानाने आपण चर्चा केलेली आहे. आणि हे आनंद आणि दुःख ह्या दोन्ही घडामोडी ह्या मनाच्या पातळीवर घडतात. तर मनाच्या पातळीवर घडणाऱ्या या सगळ्या घडामोडी या अज्ञानग्रस्त असतात, मोहमय असतात. त्या आपण मुद्दाम घडवून आणतो असं नाही, तर त्या नैसर्गिक कार्यकारण भावामुळे घडतात. मुख्यतः आपल्याला मनाचे आणि एकूण जीवनाचे भान नसल्यामुळे, म्हणजे अविद्या अज्ञान यामुळे त्या घडतात. म्हणून दुःखमुक्ती अर्थात निब्बाणाचे ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला आपल्या मनाचा शोध घेणे अत्यंत गरजेचे आहे. ही गोष्ट आपण पहिल्या प्रकरणाच्या शेवटच्या पॅराग्राफमध्ये पाहिलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण दुसऱ्या प्रकरणापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. आणि त्याचं हेडिंग आहे मनाचा शोध. तेव्हा जीवनाच्या तीन गाथा या पुस्तकातील दुसरं जे प्रकरण आहे मनाचा शोध, यावर आज आपण थोडीशी या पुस्तकाच्या आधारे, प्रकरणाच्या आधारे आपण थोडीशी चर्चा करणार आहोत आणि मनाचं स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा मनाच्या पातळीवर घडणाऱ्या नैसर्गिक घडामोडी पाहण्यासाठी आणि प्रामुख्याने दुःखमुक्तीचे ध्येय साध्य करण्यासाठी आपण आपल्या मनाचा शोध घेणे आवश्यक आहे, हे आपण पहिल्या प्रकरणामध्ये पाहिलं. तर हे अवघड काम सोप्या आणि योग्य पद्धतीने म्हणजे सम्यक पद्धतीने आणि प्रयत्नांनी म्हणजे साधनेने साध्य होऊ शकते. मात्र मनातील नैसर्गिक घडामोडी या नैसर्गिक पद्धतीनेच पाहता येतील, पाहिल्या जाऊ शकतात, कृत्रिम ध्यान पद्धतीने नव्हे, हे आपण सुरुवातीलाच लक्षात घेणं आवश्यक आहे.
तत्पूर्वी आपण मनाचे सर्वसाधारण स्वरूप पाहण्याचा प्रयत्न करूया. इथे मन प्रत्यक्षात कसे अनुभवता येईल व त्याला दुःखमुक्तीकडे, निब्बाणाकडे कसे वळवता येईल या दृष्टीने आपण या मनाचं स्वरूप पाहणार आहोत. सर्वसाधारणपणे मनाविषयी फारसा विचार न करता आपल्याला असे म्हणता येईल की मनाची जाणीव आपल्याला मुख्यतः सुख आणि दुःख या दोन बाबींमुळे होत असते. वाह, मला फार बरं वाटलं किंवा मला फार आनंद झाला, तर हे आपले सुखाचे उद्गार असतात. किंवा मला काही ते बरोबर वाटत नाही, मी तर हबकूनच गेलो, असे आपले आश्चर्याचे, दुःखाचे विचार उद्गार असतात. तर हे आपल्या सामान्य सुखदुःखांचे जाणीवांचे उद्गार असतात. यावरून सुखदुःखांची जाणीव, भावनांची जाणीव होणे, सुखदुःखांच्या संवेदनांची आणि भावनांची, ज्याला पालीमध्ये वेदना म्हटलेलं आहे, या वेदनांची जाणीव होणे हे मनाचे एक लक्षण असल्याचे स्पष्टपणे जाणवते. म्हणजे सुख दुःख यांची जाणीव हे एक मनाचं लक्षण आहे. दुसरी गोष्ट, आपण विचार करतो, म्हणजे आपलं मन विचार करतं, ते डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा या इंद्रियांच्या विषयांच्या आधारे विचार करतं म्हणा, किंवा आपल्या मेमरीज ज्या असतात, आपल्या आठवणी ज्या असतात, आपल्या स्मरणातल्या ज्या गोष्टी असतात भूतकाळातल्या, त्याला धरून ते विचार करतं म्हणा, आणि त्या विचलित होतात ते या चित्तामुळे, भावनांमुळे, या सुखदुःखांच्या भावनांमुळे, जे चित्तामध्ये, वेदनांमध्ये, जाणीवांमध्ये ज्या गोष्टी आहेत त्यानुसार ते विचार आपले विचलित होतात. म्हणजे विचार करणे हा एक मनाचा गुणधर्म आहे. एक तर चित्त म्हणजे भावना आणि विचार करणे म्हणजे आपल्या ज्याला आपण मेंदू म्हणतो, बुद्धी म्हणतो, ते कार्य हे एक सर्वसाधारणपणे मनाचं लक्षण आहे, भावना आणि विचार असं आपण म्हणू शकतो. आपण सर्वसाधारण स्वरूपच पाहतोय, आपण फार खोलात त्याच्यात शिरत नाही. जे आपल्याला साधारणपणे जाणवतं त्याच्या अनुषंगानेच आपण याचा विचार करतो आहोत.
अशा प्रकारे आपल्या मनाचे सर्वसाधारण स्वरूप जाणवते, परंतु त्याचे स्पष्ट स्वरूप आपल्याला जाणवत नाही. का? तर आपल्या मनाच्या जाणीवा या अत्यंत गुंतागुंतीच्या, वेगवान, गतिशील असतात. त्यामुळे आपल्याला या जाणीवांची स्पष्ट जाणीव होत नाही, म्हणजे त्यांचा बोध होत नाही. तो बोध आधी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. धम्मपदाच्या चित्तवग्गातील गाथांमध्ये काही लक्षणं सांगितलेली आहेत. या लक्षणांच्या आधारे आपल्याला आपले मन अनुभवायला मदत होऊ शकते. तर त्या गाथांमध्ये असं म्हटलेलं आहे, त्यातल्या धम्मपदातल्या चित्तवग्गोच्या क्रमांक 33 पासून 39 पर्यंत ज्या ज्या गाथा आहेत त्या आपण धम्मपदाच्या चित्तवग्गोमध्ये पाहू शकता. त्याच्या आधारे मनाची काही लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. काय म्हटलेलं आहे, त्यांचा सार असा आहे त्या गाथांचा: मन हे स्पंदनशील, चंचल, अस्थिर असून त्याचे रक्षण करणे कठीण असते, त्याचे निवारण करणे, त्याचा निग्रह करणे कठीण असते. ते म्हणजे मन इच्छेनुसार वाटेल तिकडे धावणारे असून त्याला पाहणे अवघड असते. ते चतुर, दूर भटकणारे आणि एकटेच संचार करणारे असते. मन स्वतः अशरीरी असून शरीररूपी गुहेमध्ये दडलेले असते. ते म्हणजे मन कधी मलिन असते तर कधी मलरहित असते, कधी भयग्रस्त असते तर कधी भयमुक्त असते. अशा प्रकारे मनाचे सर्वसाधारण लक्षण या गाथांमध्ये सांगितलेले आहेत. तर हे मनातील सगळे व्यापार म्हणजे या घडामोडी, मेंटल इव्हेंट्स, मनातील सर्व व्यापार, या घडामोडी, बरे वाईट विचार, भावभावना इत्यादी मानसिक क्रियांनी आपले मन बनलेले आहे. या मानसिक क्रियांना मनोधम्म असं म्हटलेलं आहे. मन हे मनोधम्मांचेच बनलेले असते, त्यामुळे ते मनोधम्मांच्या आधारेच जाणायचे असते किंवा जाणले जाऊ शकते. ज्याप्रमाणे शरीर हे शरीराच्या अवयवांचे बनलेले असते, किंवा शरीरातील ज्या विविध क्रिया आहेत, जशा श्वसन क्रिया आहे किंवा रक्ताभिसरणाची क्रिया आहे किंवा पचन क्रिया आहे किंवा मज्जासंस्थेची क्रिया आहे, या 12-13 क्रिया ज्या सांगितलेल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये मतभिन्नता आहेत वेगवेगळ्या शास्त्रांच्या शाखांप्रमाणे, शरीरशास्त्र किंवा वैद्यकीय शास्त्रांच्या वेगवेगळ्या शाखांच्या संदर्भात जर विचार केला तर जे काही ॲलोपॅथी किंवा होमिओपॅथी किंवा आयुर्वेद किंवा नॅचरोपॅथी जे काही पॅथी आहेत, जे काही त्याचे वेगवेगळे विभाग आहेत, त्याच्यामध्ये मतभिन्नता आहे. काही लोक म्हणतात 12 क्रिया आहेत, काही म्हणतात 13 आहेत, काही 15 आहेत. अशा प्रकारे हे आपण एक दोन आपल्या अभ्यासाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या गोष्टी पाहायला मिळतील. तर शरीर हे शरीरांच्या अवयवांचे बनलेले असते किंवा त्या शरीरातील क्रियांचे बनलेले असते. ते अवयव, त्या क्रिया म्हणजे ते शरीर असं आपण सर्वसाधारणपणे म्हणू शकतो. या अवयवांमध्ये आपण दोन हात, दोन पाय, डोकं किंवा आपली पाच इंद्रिय आणि जे काही आपल्याला दिसतं, जाणवतं बाहेरून आणि आतून, ते म्हणजे शरीर. तसंच मनोधम्म म्हणजे मन होय. मनात जे जे काही घडतं, जे जे काही घडतंय जाणवतं, भले ते आपल्याला अस्पष्ट जाणवत असेल, परंतु ते जितकं जास्त जाणवतं तितकं, म्हणजे त्या मनोधम्मांचं स्वरूप जितकं स्पष्ट जाणवतं तितकं आपल्याला मन हे स्पष्टपणे समजू लागतं, समजतं. तर धम्मपदातल्या पहिल्या दोन गाथा या सुख दुःख निर्माण करणाऱ्या मनाचे स्वरूप स्पष्ट करतात. त्या प्रसिद्ध दोन गाथा अशा आहेत. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोती वा ततोनंग दुःख मनवेती चक्कंग व वहतो पदं. दुसरी गाथा मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोती वा ततोनंग सुख मनवेती छायाव अनपायिनी. तर या गाथांचा आशय असा आहे की सर्व मनोधम्मात मन पुढे असते, त्यात मनच मुख्य असते. मन हे मनोधम्मांनी व्यापलेले असते. आपल्या वागण्या बोलण्यामध्ये मन ही प्रेरक शक्ती असते. जसे आपले मन असते तसे आपले वागणे बोलणे असते.
गाडी ओढणाऱ्याच्या मागे जसे गाडीचे चाक येते तसे दूषित मनाचे वागणे बोलणे परिणामी दुःखदायक असते. त्याचप्रमाणे आपली सावली ज्याप्रमाणे सदैव आपल्या सोबत असते त्या तसे सत्प्रवृत्त मनाचे वागणे बोलणे परिणामी सुखदायक असते. अशा प्रकारे मन हेच आपल्या अस्तित्वाचे, जीवनाचे, सुखदुःखांचे केंद्रस्थान आहे. त्यामुळे मनाचा बोध होणे म्हणजे आपल्या जीवनाचा बोध होणे होय. तर आपल्या या मनोकायिक अस्तित्वाचा बोध आपल्याला अशा प्रकारे होऊ शकतो. परंतु अस्तित्वाचा केंद्रबिंदू असलेले हे मन नेमके कुठे असतं? या आधी उल्लेख केल्याप्रमाणे दूर भटकणारे, एकटे संचार करणारे अशरीरी मन हे शरीररूपी गुहेमध्ये दडलेले असते. मन हे शरीररूपी गुहेत असल्यामुळे मनाचा शोध व मनाचा बोध हा शरीराच्या माध्यमानेच, शरीराच्या आधारेच होणे शक्य असते. जसं धम्मपालन गाथेतील एक ओळ आहे की धम्मं कायेन पश्यति सवे धम्मधरो होती. जो धम्म कायेन पाहतो म्हणजे कायेत उतरून अनुभवतो तो धम्मधर आहे. याचा अर्थ धम्म हे शरीरामध्ये कायेमध्ये उतरल्याशिवाय जाणवत नाही. तर त्याच्या आधारे आपण असे म्हणू शकतो, आपल्याला आपल्या शरीराचा स्पष्ट बोध झाल्याशिवाय आपल्या मनाचा स्पष्ट बोध होऊ शकत नाही. मग आपल्याला या शरीराचा व शरीराच्या आधारे मनाचा बोध कसा होईल? तर हेच आपल्याला सम्यक साधनेच्या, सम्यक सती साधनेच्या आधारे, ज्याला आपण जागृतीची साधना म्हणतो, याच्यासाठी आपण जागृतीच्या कार्यशाळा भरवतो, जागृतीच्या कार्यशाळा घेतो, ज्याला आपण सती साधना किंवा आता या संदर्भात सम्यक सती साधनेच्या कार्यशाळा आपण घेतो, वर्कशॉप घेतो. त्याच्यामध्ये आपण हेच पाहतो की शरीराच्या आधारे आपल्याला मनाचा बोध कसा होईल.
अर्थात या सती साधनेच्या आधारे आपण जागृतीने हे शरीर आणि मन अनुभवण्याचा प्रयत्न करतो. सम्यक साधनेच्या दृष्टीने, म्हणजे आता जो आपला विषय चालू आहे जीवनाच्या तीन गाथेतला, सम्यक साधनेच्या दृष्टीने किंवा सम्यक सती साधनेच्या दृष्टीने किंवा जागृतीच्या दृष्टीने आपल्याला तीन बाबींवर विशेष भर द्यावा लागतो. पहिली बाब, जसं आपण आधी म्हटलं, पहिली बाब, मन हे शरीररूपी गुहेत असल्यामुळे शरीराच्या आधारेच मनाचा बोध होऊ शकतो, पहिली बाब. दुसरी बाब, मन हे गतिशील आहे, कारण ते चंचल आहे, अस्थिर आहे, चपळ आहे, भटकणारे आहे वगैरे वगैरे. आणि तिसरी बाब, तिसरा मुद्दा, मनातील नैसर्गिक घडामोडी या नैसर्गिक पद्धतीने अनुभवता येतील. तर या तीन मुद्द्यांचा अर्थ काय, कशाच्या संदर्भात हे तीन मुद्दे आहेत, हे आपण पुढच्या प्रकरणापासून या संपूर्ण पुस्तकामध्ये आणि सती साधनेच्या संदर्भात, जागृतीच्या कार्यशाळेच्या संदर्भात आपण हाच विषय पाहणार आहोत, हाताळणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या प्रकरणामध्ये आपण पुन्हा भेटूया.